आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
सौ रजनीदेवी पाटील यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. खासदार श्रीनिवासराव पाटील साहेबांच्या पाठीशी माई अतिशय ठामपणे उभ्या होत्या. प्रशासकीय काळामध्ये राज्याच्या अनेक विभागामध्ये गेल्यानंतर त्यांनी साहेबांना सातत्याने साथ दिली. राजकीय जीवनामध्ये सुद्धा सातत्याने खासदार साहेबांच्या पाठीशी माई या ठिकाणी राहिल्या. त्यांच्या दुःखद निधनानं त्यांच्या कुटुंबियावर, खासदार श्रीनिवासराव पाटील साहेब, सारंगबाबा पाटील आणि सर्वांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना मी या ठिकाणी करतो. आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना सर्व सन्मान्य सभासद, संचालक, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी अधिकारी, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि साहेबांचं बालपण ज्यांच्यावर सातत्याने गेलं ते आदरणीय पवार साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या वतीनं माईंना या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
लोकप्रिय खासदार आदरणीय श्रीनिवासजी पाटील साहेब यांच्या सुविद्य पत्नी आणि आदरणीय सारंगबाबांच्या मातोश्री आदरणीय माईंचं परवा दुःखद निधन झालं. कुटुंबाचा आधारवड सोडून गेल्यावरती कुटुंबाला ज्या वेदना आणि दुःख होतात ते कधी न भरून येणारं असं ते दुःख आहे. या दुःखातनं सावरण्याची शक्ती परमेश्वरानं आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांना आणि सारंगबाबांना देवो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करत असताना मी व्यक्तिशः माझ्या देसाई कुटुंबाच्या वतीनं, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं आणि माझ्या मानखटावच्या सर्व जनतेच्या वतीनं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, परमेश्वराने या दुःखातनं सावरण्याची शक्ती त्यांना द्यावं आणि आदरणीय माईंना भाऊ.
त्यांच्या अचानकपणे अकस्मात त्या ठिकाणी निधन झालं. आणि खरं म्हणजे ज्यावेळेला ही बातमी परिसरामध्ये पसरली त्यावेळेला खूप लोकांकडनं दुःख व्यक्त करण्यात आलं, कारण त्यांचा स्वभाव, जी मी माहिती घेतली, त्यांच्या लोकप्रियता, त्यांच्या जनसमुदाय किंवा साहेब ज्या वेळेला त्यांच्या जबाबदारीमध्ये कामावर असताना घरामध्ये येणाऱ्या लोकांशी, नागरिकांशी त्यांचा जो संपर्क होता तो फार दांडका होता. एक आई म्हणून कर्तव्य पार पाडत असताना आपल्याकडच्या साहेबांची जबाबदारी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हाताळली. मी माथाडी चळवळीच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना.
स्वर्गीय माईंचं अल्पशा आजाराने निधन झालं. माईंचा जन्म सातारा तालुक्यातील चिंचनेर वंदन या गावामध्ये झाला होता आणि गेली 56 वर्ष खासदार श्रीनिवास पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका ती माईंनी घेतली होती. त्यांना प्रेमाने लोक माई म्हणत असत. साहेबांच्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये आणि साहेबांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये साहेबांची पाठराखण करण्याचं काम हे आदरणीय माईंनी केलं. आज त्यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झालेली आहे, ती कधी न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली आहे. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हुतात्म्यास चिरशांती लाभो. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.